बातमी Nashik आहे. Nashik मध्ये झालेल्या पक्षप्रवेशामुळे भाजपाची ताकद वाढली आहे. भाजपमधल्या माजी नगरसेवकांची संख्या चौऱ्याऐंशी वर पोहोचली आहे. Nashik महापालिकेमध्ये एकूण एकशे बावीस जागा आहेत. एकीकडे शिंदेंची शिवसेना पन्नास तर अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस तीस जागांची मागणी करते. दुसरीकडे भाजपकडे सध्या चौऱ्याऐंशी माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे Nashik महापालिका निवडणूक स्वबळावर लढा अशी मागणी भाजपचे स्थानिक नेते करताना पाहायला मिळतात. ठाकरेंच्या शिवसेनेचे विनायक पांडे, यतीन वाघ, मनसेचे दिनकर पाटील आणि शरद पवार गटाचे नितीन भोसले या दिग्गज नेत्यांनी कालच भाजपात पक्षप्रवेश केलाय आणि त्यानंतर काल तीन तास हाय व्होल्टेज ड्रामा सुद्धा पाहायला मिळाला होता. डॅमेज कंट्रोलसाठी ठाकरे सेनेचे नेते Nashik मध्ये आता जाणार आहेत. खासदार अनिल देसाई, रवींद्र मिर्लेकर यांची Nashik मध्ये बैठक होणार आहे. स्थानिक पातळीवर आघाडी करण्याबाबत चर्चा केली जाईल. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंचे नेते आता थेट Nashik मध्ये जाऊन तिथल्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. या चर्चेमधून नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहायचंय. अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, आता ठाकरेंच्या सेनेकडून डॅमेज कंट्रोलसाठी नेमकी कशी रणनीती आखली जाईल?
तुझ्या आपण बघितलं तर काल विनायक पांडे आणि यतीन वाघ हे दोन माजी महापौरांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यामुळे कुठेतरी पक्षाला निश्चितच धक्का हा बसलेला आहे. यासोबतच आपण बघितलं तर उद्या देखील अमित ठाकरे हे Nashik दौऱ्यावरती आहेत. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतरचा पहिलाच त्यांचा हा दौरा आहे आणि आज आम्ही आज देखील देसाई असतील, अनिल देसाई असतील किंवा रवींद्र मिर्लेकर हे सुद्धा Nashik दौऱ्यावर येत आहेत. डॅमेज कंट्रोलसाठी ते येत आहेत का अशी चर्चा आहेत. माझ्यासोबत आता माजी आमदार आहेत पक्षाचे वसंत गीते. वसंत भाऊ, काय नक्की काल हे दोन नेत्यांनी प्रवेश केलेला आहे, आज डॅमेज कंट्रोलसाठी नेते येत आहेत?
नाही, मुळामध्ये डॅमेज कंट्रोल वगैरे हा काही विषय नाही आणि शिवसेनेला डॅमेज करणारी माणसं अजून निर्माण झालेली नाही. पक्ष मोठा असतो. मी नेहमी सांगत असतो की पक्षापेक्षा माणसं मोठी नसतात. आज आमचे सहकारी सोडून गेले, त्याच्यात काही दुःख करण्यासारखं नाही. हा सगळा माहोल आपण बघितला, खासदार, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री सगळे फुटले, परंतु पक्षाला काही फरक पडत नाही. त्यामुळे डॅमेज कंट्रोल करण्यासाठी नाही, तर आदित्य ठाकरेंचा उद्या दौरा आहे आणि ते वृक्षचं जे आंदोलन तपोवनात चालू आहे त्या ठिकाणी भेट द्यायला येत आहेत. आणि सगळ्या एन जी ओची मागणी होती, वृक्षप्रेमीची मागणी होती की आदित्य साहेबांनी यावं आणि त्या ठिकाणी भेट द्यावी, आणि म्हणून ते उद्या तिथं भेट देतील आणि आमचा मेळावा होईल. त्या मेळाव्यासाठी ही सगळी मंडळी इथे येतील.
बरं, आज जे नेते येत आहेत, आज काय नक्की आढावा घेतला जाणार? जागा वाटप देखील आपण मनसेसोबत महाविकास आघाडी येतोय, हे देखील कसं ठरतंय याचाही आढावा घेतला जाईल.
आणि काँग्रेस, शरद पवार गट, राष्ट्रवादी
दरम्यान Nashik चे भाजपचे पदाधिकारी आता मुंबईच्या दिशेने रवाना झाल्याचं समजतंय. आमदार देवयानी फरांदे या मुंबईकडे रवाना झाल्यात. Nashik मध्ये विरोध झाल्यानंतरही पाच आयारामांना पायघड्या घालण्यात आल्या आणि याच सगळ्याला त्यांचा विरोध आहे. मुंबईमध्ये आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या संपूर्ण परिस्थितीचा आढावा जाणून घेणार आहेत. Nashik चे भाजपचे महत्त्वाचे पदाधिकारी आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. खरं तर कालपासूनच या सगळ्याला विरोध दर्शवला जात होता आणि यातूनच Nashik मध्ये मोठा पॉलिटिकल ड्रामा पाहायला मिळाला. आता आमदार देवयानी फरांदे सुद्धा मुंबईच्या दिशेने रवाना झाल्यात.